हॅलो.
हा.
भाऊसाहेब बोलतोय.
बोला भाऊसाहेब, नमस्कार.
नमस्कार, कुठून बोलता?
भातंबरे.
कुठं आले?
भातंबरे, बार्शी तालुका, सोलापूर जिल्हा.
औषध घेतलं?
हो, औषध घेतलं की तुम्हाला दुपारी फोन केलता की.
कसं आहे?
एक नंबर.
कसं एक नंबर म्हणजे काही फरक वगैरे?
औषध चार दिवस घेतले बघा मी.
हां.
एकच नंबर औषध आहे, औषधाला जोडच नाही तुमच्या. तीन पार्सल मागवलेत मी.
तीन?
तीन पार्सल मागवलेत, येतील माझ्या आता दोन दिवसात.
फरक पडला ना?
एकच नंबर, डॉक्टर सुद्धा ठीक आहे तुमच्या पुढं.
हा ना, हा हो, असं नाही हो.
हो, एक नंबर, एक नंबर.
काय चालू आहे बाकी मग?
काय निवांत आहे बघा.
या एका दिवशी गरीबाला येऊन भेटा हो. एवढं करतोय तुमच्यासाठी, आजारी पडलो हो डायरेक्ट.
कस काय आजारी पडला?
आता काय सांगायचं, बेकार अवस्था केली तुम्ही माझी, लय बेकार हाल केली.
आता तुमचं गाव कुठं कळणार नाही मला, पत्त्यावर यावं लागलं आम्हाला फिरत फिरत.
या ना, या ना, गरीबाला येऊन भेटा, एवढं झडतंय तुमच्यासाठी.
हो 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 येऊ की एक दिवशी येऊ, एक भेट देऊ पुढल्या आठ पंधरा दिवसात येतो आम्ही.
चांगलं आहे ना औषध? औषधाच्या बाबतीत काय?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. लाख रुपयाचं औषध तुम्हाला सांगतो, त्या डॉक्टरकडे जर गेलं तर लाख रुपये देऊन ऑपरेशन करून सक्सेस होणार नाही.
पण आपण किती दिवसात क्लिअर केला?
चार दिवसात क्लिअर केलं बघा तुम्ही खाली सहाशे रुपयामध्ये.
चांगलं आहे ना? आता जरा भाव वाढले त्याचे.
एकच नंबर, एक नंबर, औषधाला जोड नाही तुमच्या.
आता आहे ना, पोस्टवाल्यानी भाव वाढवले ना, त्याच्यामुळे भाव वाढले जरा.
जाऊ द्या, जाऊ द्या, दोन हजार रुपये जाऊ द्या, काय अडचण नाही, तुमच्या पैशाला काय अडचण नाही.
एवढं नाही आपल्याला घ्यायचं, आपलं जे आहे हिशोबात तेच घ्यायचं आपल्याला.
एवढं नाही, जेवढं नाही, जे पोस्टवाले म्हणते तेवढंच घेणार, जास्त नाही घेणार.
हा.
औषध चांगलं आहे, गोरगरिबांची एक सेवा करतोय. मी पण गरीबच आहे, माझ्यावर विश्वास ठेवून बिंदास घ्या.
घेतलं घेतले आता ते पांडुरंग जालिंदर माझे दोन पार्सल आहेत बघा तुमच्याकडे.
बर बर, चालतंय.